भरवस्तीत रिव्हॉल्व्हरचे धाक दाखवत लुटण्याचा प्रयत्न, थरारक पाठलाग करत पळून जाणाऱ्या चोरट्यांना पकडून नागरिकांनी दिला ते बेदम चोप. सांगलीमध्ये एका बंगल्यामध्ये धाडसी दरोड्याचा प्रयत्न झालेला आहे. रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत लुटण्याचा प्रकार करण्यात आला, पण आरडाओरडा झाल्याने चोरट्यांनी पळ काढला. मात्र नागरिकांनी थरारक पाठलाग करत चोरट्यांना पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. शहरातल्या कॉलेज कॉर्नरजवळ राहणाऱ्या रतनशीनगर नजीक हा प्रकार घडलेला आहे. दसऱ्याच्या दिवशी रात्रीच्या सुमारास दोघा चोरट्यांनी दिवेश शहा यांच्या बंगल्यामध्ये प्रवेश करत शहा यांना रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत दागिने आणि पैशाची मागणी केली. हा प्रकार सुरू असताना शहांच्या पत्नीकडून घराच्या मागील दरवाजातून आरडाओरडा करण्यात आल्यानंतर चोरट्यांनी बंगल्यातून पळ काढला. दरम्यान आवाजाने जमा झालेल्या नागरिकांनी चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. यावेळी चोरट्यांकडून नागरिकांवर रिव्हॉल्व्हर रो रोखण्यात आलं, पण नागरिकांनी दगडफेक करत पाठलाग सुरूच ठेवला. यानंतर यानंतर लपलेल्या चोरट्यांना नागरिकांनी पकडून बेदम चोप देत त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केलं. शहर पोलिसांनी दोघा चोरट्यांवर गुन्हा दाखल करत अटक केलेली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे.
कॉलेज कॉर्नर संजय बचाच्या घरासमोर दीप विला बिल्डिंग आहे. दिवेश छेडा राहते तिथं, दिवेश शहा राहते तिथं.
शहा शहा
संध्याकाळी साडेनऊच्या आसपास साईडच्या गेटमधनं एक जण भिंत ओलांडून आत आला आणि त्यानं दार उघडलं.
आला आणि दार उघडलं.
दुसऱ्यानं दुसरा जण आत आला, ह्यांनी साईडच्या गेटमधनं दार खटखटवलं त्यांनी, तर त्यांचे मिस्टर आले, त्यांना त्यांनी बंदूक दाखवली आणि पैशाची मागणी केली. त्यांनी पैशाची मागणी केली, मग त्यात त्यांच्या मिस्टरांना लक्षात आलं, मग त्यांनी दुसऱ्या ह्याच्यातनं दुसऱ्या दारातनं बाहेर गेले आणि सगळ्यांना गोळा केला आणि त्यानंतर ते पळून गेले आणि त्यांना नंतर पब्लिकनं पकडलं त्यांना.
आणि पळून गेले आणि पकडले पब्लिकनी.
ते पोलीस
हो.
पोलीस आले, पोलिसांना.
आले, ते पोलिसांनी धरून नेलेलं आहे त्यांना.
धरल्यानंतर पोलीस आलते, त्यांना घेऊन गेले.
किती लोक होते?
दोघ जण होते घरात आलेले. दोघांना धरलेलं, अं, झाडीमध्ये झोपून लपलेले.
Bureau report, S B N Marathi, Sangli.